तर पहा मंडळी, झाल्या चकल्या करायच्या. तर कशी वाटली आमची चकल्या करण्याची साधी सोपी पद्धत? रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज व्हिडिओला आपण दुपारी सुरुवात करायला केलेली आहे. तर पहा मस्त असं आता ऊन पडलेले आणि पाऊस पण आता कालपासून थोडासा कमी झालेले, नाहीतर रात्रंदिवस पाऊस सुरू होता असा मध्यम साईजचा. तर चला म्हणलं गौरी गणपतीची आता प्रत्येकाचीच फराळाची तयारी घाई चालू आहे, तशीच माझी पण आहे. तर मी थोडंफार फराळच केलेले आहे, करंजी, शंकरपाळी, लाडू, चिवडा थोडंफार केलेले. तर आता चकली करायची राहिलेली. तर चकली म्हणते कोणी, काटेशेव म्हणते कोणी. तर आता बघा, तर बघा तर आपल्याला भाजणीचं करायला टाईम नसेल, झटपट करायची असेल चकली, तर त्यासाठी पाही अशी डाळ आणि तांदळाच्या पिठापासून मस्तपैकी अशी होती कमी वेळात. तर मी पण अशी त्या तशीच करणार आहे, मला पण वेळ नव्हता म्हणून डाळ आणि तांदळाच्या पीठ पिठापासून बनवणार आहे. तर त्यासाठी मी डाळवं घेतलेले आहेत, आपले फुटाण्याचे डाळवं असतात ना, आपण चिवड्याला वापरतो ते ते डाळवं आणि तांदळाचं पीठ मी घरीच तयार केलेले. तर त्यासाठी पहा मी एक वाटी डाळवं घेतलेले. आणि आपण नाही का वाटी असो, कटोरा असो, छोटी टोपली असो, कशानं असो, कमी जास्त असो किंवा दोन वाट्याचा एक कटोरा असो, त्यानं म्हणजे ज्या मापानं घेतले डाळवं त्याच मापानं आपण तांदळाचं पीठ घ्यायचे संप. तर पहा मी एक वाटी डाळवं घेतलेले आहेत आणि डाळवं काय केलेले स्वच्छ निवडलेले आहेत. हे मिक्सरच्या भांड्यातून याचं पी पीठ तयार केलेलं आहे, कारण हे खुसखुशीत असतात डाळवं, तर हे पटकन याचं बारीक पीठ तयार होतं. तर पहा हे पीठ मी काय केलं, चाळल्याच्या नंतर थोडंसं मोठं मोठं कण राहतो ना शेवटी, तर मी काय केले चाळणीतनं चाळून हे पीठ तयार केलेलं आहे. चांगलं एक वाटी डाळव्याचं तुम्ही कमी जास्त पण घेऊ शकता, म्हणजे मोठ्या भांड्यानं छोट्या भांड्यानं. आणि ज्या भांड्यानं आपण डाळवचं मोजलेत ना त्याच भांड्यानं <clears throat> मी तांदळाचं पीठ घेणार आहे, कारण तांदळाचं पीठ पण मी दोन नमुन्याचे केलेले, एक रवा टाईप केला थोडंसं मोठं मोठं, उपमा शिरा तांदळाचा खूप छान होतो, आणि थोडंसं बारीक पण केलेले. तर पहा मी तांदळाचं पीठ त्याच वाटीने घेणार आहे. वाटी आपली जेवणाची वाटी असते, भाजी घ्यायची ती वाटी. तर त्यानं पहा मी तीन वाट्या पीठ घेणार आहे हे. तर पीठ थोडंसं कमी जास्त झालं तरी काय हरकत नाही. तर पहा मी तीन वाट्या घेतले, म्हणजे एक वाटी डाळव्याचं पीठ आणि तीन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेले. आणि त्या त्यामध्ये आपल्याला आता बरणी झाकून ठेवली. आता त्यामध्ये आपल्याला काय काय साहित्य टाकायचं ते आपण पाहूत. तर पहा त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक छोटी वाटी म्हणजे पोहे खायचे दोन चमचे समजा लाल तिखट घेतलेले. तर तुम्ही बेगडी मिरची घेऊ शकता, विकतचं घेऊ शकता, जास्त तिखट सपक कसं घेऊ शकता. हळद घेतलेले, जिरं घेतलेले आणि ओवा घेतलेले आहे. तर मी काय केलेलं आहे, आपलं घरचं हे असतं ना मिरची पावडर तयार केली तेच घेतले आणि तीळ पण त्यासोबत घेतलेले आणि चवीनुसार मीठ घेतलेले. तर मी काय करणार आहे, जिरं आणि ओवा, ओवा एक चांगला मोठा अर्धा चमचा ओवा घेतला आणि जिरं ते दोन्ही थोडंसं भरड भरड मी दगडी खलबत्ता कुटणार आहे. तर हे पहा माझा खलबत्ता नेमकाच लसण कुटलेलं याच्यामध्ये भाजीसाठी, तर लसणाचाच खलबत्ता आहे, मी काय त्याला धुतलेलं नाही काय नाही, नेमकाच लसण कुटलेलं आहे. तर म्हणलं त्याच त्याच्यामध्येच आपण जिरे आणि ओवा घातलेलं आहे, मी ओवा चोळून घेतलेला आहे. तर ह्या पाय चांगलं थोडंसं भरड भरड खलबत्त्यातून थोडंसं ठेचून घ्यायचं आहे ओवा आणि जिरं, कारण असे जर अख्खे टाकले ना तर शेवमध्ये असे खाताना टचटच लागतात आणि प्लेटमध्ये पण अडकायची हे असते. तर त्यामुळे ह्या पहा मी असं थोडंसं अर्ध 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 ह्या पहा असं भरड भरड कुटून घेतलेले आणि हे पण त्या पिठामध्ये मिसळायचं, डाळव्याच्या आणि तांदळाच्या पिठामध्ये. तर आणि त्यामध्ये थोडीशी मी हळद पण घातलेली आहे. हळदीने छान असा चकलीला कलर येतो आणि लाल तिखट, कारण तिखट आपल्या चवीनुसार घालायचं, जास्त मिरची तिखट असली थोडंसं कमी, म्हणजे जास्त कमी आपल्या चवीनुसार लाल तिखट घालायचं. तर आणि तुम्ही याचं काश्मीर लाल मिरची पावडर पण वापरू शकता. तर मी घरचंच माझं लाल तिखट तयार केलेले, तर ते मी घातलेले. आणि याच्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. आणि मीठ काय केलेले, तीळ पण माझी शेतातलीच आहेत, तर मी तीळ असे धुवून भाजून ठेवलेले आहेत गावरान तीळ, जास्त जास्त सफेद इतके नाहीत पण छान आहेत असे गावरान. तर तीळ मी भरपूर घालणार आहे याच्यामध्ये. आता हे पण चांगले पोहे खायचे दोन चमचे आहेत, तर मी एकूण चार चमचे तीळ घालणार. तीळ कमी जास्त करू शकता तुम्ही, जिरं ओवा पण थोडंसं कमी जास्त झालं तर काय नाही करू शकता. तर पहा आता मी इथं काय केलं, चांगले दोन छोटे वाटे तीळ घातलेले आणि आता हे पूर्ण काय करायचं, असं चांगलं मिक्स करायचं. आणि मिक्स करता करता यामध्ये काय करायचं, आपण तेलाचं मोहन घालायचं, कारण मोहन असं कडकडीत तेल करायची गरज नाही काय नाही, आपले जे असतं बरणीमध्ये ना तर तेच तेल घालायचं. तर मी ह्या दोन छोट्या पळ्या असतात ना, तर ते कमी जास्त होऊ शकतं, पण जास्त पण नाही जमत. तर ह्या दोन वाट्या समजा तेल मी असं थंडच तेल टाकलेलं, गरम नाही केलेलं कडक, तर ते तेल घातले पाहिजे ह्याच्यामध्ये. ते दोन उबळ्या म्हणतात ना ते घातलेले. तर असं तेल घातल्याच्या नंतर पीठ काय करायचं, चांगलं चोळून घ्यायचं, असं खसखस चांगलं चोळून घ्यायचं, कारण ते आपण जे तेल घातलं ना ते प्रत्येक पिठाच्या कणाकणाला तेल लागावं, म्हणजे यानं काय होते, करंजी छान अशी खुसखुशीत मऊसूद होते, अशी मस्त होते, चांगलं कुरकुरपणा येतो करंजीला, त्या काही सॉरी चकलीला चांगला कुरकुरपणा येतो, खुसखुशीत होते. त्यासाठी आपल्याला तेल असं कणाकणापर्यंत पूर्ण मिक्स करायचं. कुठपर्यंत हे पाहिजे असं असं पिठाची मूठ व्हावी अशी, पाहिजे इथपर्यंत मी एक कमीत कमी एक पाच मिनिट मी हेच चकलीचं पीठ असं चांगलं चोळून चोळून घेतलेले हातावर.
तर सॉरी, मला त- करंजीच आलं माझ्या तोंडात, तर चकली म्हणायचं ते. या बा चकलीचं पीठ छानपैकी असं तयार झालेलं आहे पहा, मस्त एकसारखं एकजीव झालेले आहे. आणि आता त्यात काय करायचं, आपल्या थंड पाण्यामध्ये नाही चुरायचं हे पीठ, त्याचा गोळा तयार. त्याला काय करायचं, गरम पाणी करायचं. किती गरम करायचं तर आपल्याला हाताला अति पोळलं असं नाही करायचं, थोडंसं कोमट करायचं, म्हणजे आपल्याला चुरता येईल, त्यात आपण हात घालू शकेल एवढं गरम करायचं. तर ह्या पहा आपल्या पोळून हाताला असं, तर त्यासाठी मी भरपूर गरम पाणी केले. आणि जसं पाणी लागेल ना तसं या पिठामध्ये घालायचं आणि त्याचा असा गोळा करायचा. तर गोळा म्हणजे अति घट्ट पण नाही करायचा आणि जास्त पातळ पण नाही करायचा. जास्त पातळ झाला ना तर काय होते, आपल्या चकलीची तार तुटते. तर त्यामुळे ह्या अशा पद्धतीचा मध्यम साईजचा मी चकलीचा गोळा मस्त तयार केलेला आहे. तर आता हे गोळा तयार केला ना आपल्याला चकलीचा, तर काय करायचं, बाकी सगळे तयार होईपर्यंत पंधरा ते वीस मिनिट हा गोळा चांगला मुरायला ठेवायचा. तर क- जवळजवळ माझा अर्धा तास हा गोळा चकलीचा तयार झालेला मी भिजत ठेवला आणि छानपैकी भिजला. आणि आपण शेजारच्या मावशी पण आल्या होत्या, तर बसल्या होत्या गप्पा मारत. तर पहा मी आता चकली करायला घेतली, का अर्धा तास भिजलं पीठ मस्तपैकी. तर आम्ही दोघी मिळून करू लागलो, मी आणि सुनबाई मिळून. तर ते काय तळू लागली, मी काय करू लागला, बाबा नातू माझा मध्ये मध्ये लुडबुड करू लागला. तर पहाशी मी छोटे छोट्या चकल्या केल्या, जास्त मोठा पण येड केला नाही, लय जर मोठा येड केला चकलीचा तर जा जास्त तुटते पण असे सोडताना ही कढईमध्ये तेलामध्ये. तर मी असे काही थोडे थोडे मोठे, काही थोडे छोटे असे केले. तर ह्या पा पेपरवर अशा पद्धतीने केले. आणि इकडं तेल तोपर्यंत तापायला पण ठेवलेलं होतं. तर ह्या पा मी एकीकडं चकली करणं चालू होतं, पुन्हा माझं इकडं तळणं चालू होतं. मी दोघी बी एकूण मी दोघी पण एकमेकी आलटून पलटून आम्ही करू लागलो चकलीचं. तर पहा आमच्या दोन दोन तीन तीन असं जसं बसेल तसं. तर पहा किती मस्त चकल्या झालेल्या आहेत. पण मंडळी काय करायचं, हे पीठ आपण मिक्स केल्या केल्या गोळा केल्या केल्या कधीच चकली करायचं नाही. लगे लगे चकली केल्या तार तुटते, व्यवस्थित ये येडा येत नाही. कमीत कमी वीस पीठ मिनिट वीस एक मिनटं तरी भिजू द्यायला पाहिजे, जास्त भिजेल तेवढी चांगली. आणि गर गोळा करताना तर पहा मंडळी, झाल्या चकल्या करायच्या. तर कशी वाटली आमची चकल्या करण्याची साधी सोपी पद्धत? तर पहा एकदम कमी कमी वेळेत झटपट अशा साध्या सोप्या पद्धतीने केलेली आमची चकली कशी वाटली, आवडल्यास मा कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा साध्या सोप्या पद्धतीने केलेली चकली एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. तर तुम्हाला एक अशी मी तोडून दाखवते. एकदम अशी खुसखुशीत झालेली छानपैकी. चला तर मंडळी, तुम्ही पण अशा पद्धतीने थोडीफार करून पाहणं, आवडल्यास नक्की नक्की कमेंट करून सांगा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.